हॅलो हॅलो फ्रेंड्स, मी आज तुमच्यासमोर एक नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. या व्हिडिओमध्ये आपण जाणार जाणून घेणार आहोत नवरात्रीचे नऊ रंग दोन हजार चोवीस याबद्दल माहिती. या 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 दिवशी पहा, कोणत्या दिवशी कोणता रंग घातल्याने शुभ आहे हे सांगितले जाते. नवरात्रीचे नऊ कलर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग स्टार्ट करूया या व्हिडिओला. पहिल्या दिवशी आहे आपला पिवळा कलर. दुसरा दिवस कलर आहे हिरवा कलर. तिसऱ्या दिवशीचा कलर आहे ग्रे कलर. चौथ्या दिवशीचा कलर आहे सफेद कलर. पाचव्या दिवसाचा कलर आहे व्हाईट रेड कलर. सहाव्या दिवसाचा कलर आहे ब्लू कलर. सातव्या दिवसाचा कलर आहे रेड रेड कलर. आठव्या दिवसाचा कलर आहे पिंक कलर आणि नवव्या दिवसाचा कलर आहे बैंगनी कलर. तर तुम्हाला यापैकी कोणती माहिती आवडली ते तुम्ही नक्कीच क कमेंट करून कळवा. या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत नवरात्रीचे नवीन कलर घेऊन आले आहोत. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. Thank you for this video. धन्यवाद.